आज सकाळी मेट्रोच्या JCBने पाण्याची जलवाहिनी फोडली, त्यामुळे बैल बाजार ते शिवाजी चौकापर्यंतची ट्रॅफिक बंद करण्यात आली. आणि हे बघा, पीक आवरच्या वेळेला बैल बाजार ते शिवाजी चौकापर्यंतची ट्रॅफिक बंद करण्यात आलेली आहे. मध्येच JCB उभा आहे. हजारो लिटर पाणी वाया गेला इथून. लोकांचं म्हणणं आहे की मेट्रो जे काम करणारे जे कर्मचारी आहेत, जे अधिकारी वर्ग आहे यांचा, त्यांचं नियोजन नाही आहे. नियोजन नसल्यामुळे लोकांना सकाळी कामाला जाताना फार त्रास होतो आहे. हे बघा, पाण्याची पाईपलाईन फुटल्यानंतर JCB अजूनही इथेच उभा आहे. हे बघा, त्यामुळे लोकांना कामावर जाण्याच्या, छत्रपती शिवाजी महाराज चौकात जाण्यासाठी फार त्रास सहन करावा लागत आहे. इथली ती पाईपलाईन होती जी यांच्या खोदल्यामुळे तुटली आणि त्यामुळे लोकांच्या घरात पण माती मिक्सयुक्त पाणी येत आहे. लोकांची तक्रारी आहेत की मेट्रोचे काम करणारे जे लोक आहेत ते नियोजन नसल्यामुळे जनतेसाठी त्रासदायक बनलेले आहेत. आपण बघू शकता की इथे पण मध्ये डिवायडर लावलेला आहे. फक्त दुचाकी वाहन जे आहेत ते निघण्यासाठी जागा आहे. बाकी संपूर्ण इथून बैल बाजाराहून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत संपूर्ण ट्रॅफिक पीक आवरला बंद केलेली आहे, ज्यामुळे लोकांना कामावर जाण्यासाठी फार त्रास सहन करावा लागतो आहे. कालच Smart city Metro news आपल्याला दाखवण्यात आला होता की संध्याकाळी 7:30 वाजता दोन मोठे JCB इथे आणले गेले, त्यामुळे ट्रॅफिक जाम झाली. आता तर संपूर्ण रस्ताच बंद केला गेला आहे. हा रस्ता मेन वाहतुकीचा रस्ता असून इथे कुठलाही ट्रॅफिकवाला दिसत नाही आहे, कुठलाही कोणीही व्यक्ती दिसत नाही आहे. आपण बघू शकता की हा रस्ता जो मेन रस्ता आहे भिवंडीला जाण्यासाठी, मुरबाडला जाण्यासाठी, तो रस्ता सध्या बंद करण्यात आलेला आहे. एकतर्फी वाहन वाहतूक बंद करण्यात आलेली आहे.
आपण बघू शकता की इथून बैल बाजाराहून शिवाजी चौकापर्यंत रस्ता जो आहे तो बंद आहे, कारण मेट्रोच्या JCBने सकाळी लापरवाही तरीकेने काम करत असताना जलवाहिनी फोडली. आता माती टाकून त्या जलवाहिनीला बंद करण्यात आलेला आहे, पण रस्ता अजूनही बंदच आहे. ॲम्ब्युलन्सला जाण्यासाठी पण रस्ता नाही आहे. बघा, ॲम्ब्युलन्स फुटपाथवरून चाललेली आहे. हे बघा, रस्ता बंद असल्यामुळे रुग्णांना किती त्रास होतोय हे आपण स्वतः यावेळेला बघू शकता. मेट्रोच्या कामामुळे कल्याणकरांना फार त्रास त्रास सहन करावा लागतोय.
आतमधून काढा, आतमधून पोकळ झाला रस्ता.
लोकांचं म्हणणं आहे की तो रस्ताच पोकळ झालेला आहे.
बघा खालून मोठी गाडी आली तर किती वेळ आहे.
की या लोकांनी पाईपलाईन तर फोडलीच आहे, सिमेंटचा हा रस्ता पण पोकळ झालेला आहे.
गाडी गया ना, बडा गाडी, सीधा रस्ता नीचे जाएगा.
इथे हा रस्ता लोकांचं म्हणणं आहे की खालती गेल्यावर बंद होईल. हे बघा.